पूर्व मध्य अरबी समुद्रात वारे फिरले असून तिथं दबाव वाढत चाललेला आहे. दक्षिण पूर्व बंगालच्या उपसागरात कमी दाबाचं क्षेत्र तयार झालंय. सत्तावीस ऑक्टोबर पर्यंत ते अधिक तीव्र होण्याची शक्यता आहे. त्यामुळे पुन्हा एकदा पश्चिम बंगालच्या खाडीतून चक्रीवादळ येण्याचा धोका निर्माण झालाय. पुढचे अठ्ठेचाळीस तास महत्त्वाचे असून चक्रीवादळ किती तीव्र होईल याबाबत अंदाज हवामान विभागानं दिलेला आहे. मात्र या सगळ्यामुळे ऑक्टोबर अखेरपर्यंत मुसळधार पाऊस राहणार आहे. बातमी सविस्तर पाहूयात, पण त्याआधी तुम्ही जर H P N Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तामिळनाडू, केरळ आणि दक्षिण भारतात पंचवीस ते अठ्ठावीस ऑक्टोबर दरम्यान अतिवृष्टीचा इशारा देण्यात आलाय. या भागात रेड आणि येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. या सगळ्याचा परिणाम महाराष्ट्रातील हवामानावर होणार आहे. महाराष्ट्रात दिवसा उष्णता वाढणार असून दुपारनंतर मुसळधार पाऊस राहण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रातील तळकोकण, मध्य महाराष्ट्र आणि विदर्भातील काही पट्ट्यात पाऊस राहणार आहे. अरबी समुद्रात डिप्रेशन जे आहे ते उत्तरेकडे सरकण्याची शक्यता आहे, मात्र त्याचं वादळात रूपांतर अजून झालेलं नाहीये. मात्र पुढचे चोवीस तास महत्त्वाचे ठरतील. बंगालच्या उपसागरातील कमी दाबाचा पट्टा डिप्रेशनमध्ये कन्व्हर्ट होण्याची शक्यता आहे. त्यामुळे दक्षिण पश्चिम दिशेकडून वादळ येण्याची शक्यता आहे. त्यामुळे पुन्हा एकदा चक्रीवादळाचं संकट दक्षिणेकडून येत आहे. बातमी सविस्तर पाहूयात, पण त्याआधी तुम्ही H P N Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. महाराष्ट्रात तळकोकण, मध्य महाराष्ट्रात मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह मुसळधार पाऊस होईल आता असा अंदाज वर्तवण्यात आलाय. उर्वरित महाराष्ट्रात हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस राहील. हा अवकाळी पाऊस असला तरी सुद्धा पाऊस पडून गेल्यावर उष्णता जास्त जाणवत आहे. त्यामुळे पाऊस पडण्याआधी आणि पडून गेल्यावर घामाच्या धारा जास्त वाहत आहेत. पंचवीस ते अठ्ठावीस ऑक्टोबर पर्यंत महाराष्ट्रात मुसळधार पाऊस राहणार आहे. एकोणतीस ते तीस ऑक्टोबर दरम्यान पाऊस महाराष्ट्रातून जाण्याची शक्यता आहे असा प्राथमिक अंदाज असला तरी सुद्धा जर वादळ आलं तर मात्र ऑक्टोबर अखेर आणि नोव्हेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यात पुन्हा पाऊस राहण्याची शक्यता आहे. अवकाळी पावसामुळे शेतीचं अतोनात नुकसान होत आहे. वादळ आणि पावसाच्या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांना हवामान विभागानं अलर्ट जारी केलाय. मच्छीमारांसाठी देखील खोल समुद्रात न जाण्याचा इशारा देण्यात आलाय. राज्यातील अनेक भागात गुरुवारपासून पुन्हा पावसाला सुरुवात झाली आहे. राज्यात पुढील तीन चार दिवस अनेक ठिकाणी हलक्या ते मध्यम सरींचा अंदाज वर्तवण्यात आलाय. या कालावधीत काही भागात वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता आहे. प्रामुख्याने विदर्भ, मराठवाडा आणि कोकणात पावसाचा अंदाज आहे. हवामान खात्याच्या अंदाजानुसार बुलढाणा जिल्ह्यातही पावसा पावसाची रिपरिप पाहायला मिळाली. खामगाव, नांदुरा, शेगाव तालुक्यात पाऊस झालेला आहे. पावसामुळे पिकांना धोका निर्माण झालाय. मनमाड शहर आणि ग्रामीण भागात जोरदार या अवकाळी पावसाने हजेरी लावली आहे. मनमाड पाठोपाठ चांदवडला देखील दमदार पावसामुळे जनजीवन विस्कळीत झालं. या पावसाचा फटका कांदा आणि मक्याला बसणार असल्यामुळे शेतकरी टेन्शनमध्ये आलेले आहे. नांदेड शहरात जोरदार पाऊस झालाय. शहरासह जिल्ह्यात काही ठिकाणी पावसानं हजेरी लावलेली असून येत्या अठ्ठावीस तारखेपर्यंत हवामान खात्यानं नांदेडला पावसाचा येलो अलर्ट दिलाय.
मुंबईसह राज्यातील अनेक भागात पावसानं हजेरी लावली आहे. हवामान विभागाकडून पुढचे पाच दिवस राज्यात पावसाचा येलो अलर्ट जारी केलेला आहे. दरम्यान या ठिकाणी तुम्ही पाहू शकता ऐन दिवाळीच्या सणात सोलापूर शहराला देखील मुसळधार पावसानं झोडपलंय. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता काल पावसानं सोलापूरमध्ये चांगली जोरदार हजेरी लावलेली. विविध भागात जोरदार पाऊस सुरू होता. सोलापूरकरांची चांगलीच तारांबळ उडाली. हवामान खात्यानं दिलेल्या पावसाच्या इशाऱ्यानंतर रात्री प्रत्यक्षात धुवाधार पावसाची हजेरी पाहायला मिळाली. दिवसभर आभाळ दाटून आल्यानंतर रात्री पावसाला सुरुवात झाली असून काही ठिकाणी पाणी साचल्याचीही माहिती मिळतेय. तसेच या ठिकाणी तुम्ही पाहू शकता अकोल्यात देखील पावसानं आपली दमदार हजेरी लावलेली आहे. आता राज्यातील तुमचा जिल्हा कोणता आणि तुमच्या जिल्ह्यातील हवामानाची काय स्थिती आहे ती देखील आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा. पाहत रहा H P N Marathi news. हीच बातमी जर तुम्ही आता फेसबुक किंवा इंस्टाग्रामवरती पाहत असाल तर आपल्या हक्काच्या H P N Marathi news चॅनलला फॉलो करायला विसरू नका.